नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बाप लेकीला बाजूला राहू दे, तुम्ही इकडे या, सुनील तटकरेंनी शरद पवार गटाच्या खासदारांना ऑफर दिल्याचा सूत्रांचा दावा. माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. इटली येथील स्केटिंग स्पर्धेत मिळालेलं ब्रॉन्झ पदक जेजुरीच्या खंडोबा चरणी केलं अर्पण. आणि जगातील सर्वात मोठ्या कुंभमेळाव्यासाठी महाराष्ट्रातील कंपनीची निवड. बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी आहे, राष्ट्रीय राजकारणातील आपलं स्थान भक्कम करण्यासाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून पडद्यामागे हालचालींची. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून अजित पवार यांनी शरद पवार गटाचे खासदार आपल्या गटात खेचून आणण्याची जबाबदारी ज्येष्ठ नेते आणि खासदार सुनील तटकरे यांच्यावर सोपवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानुसार सुनील तटकरे यांनी सुप्रिया सुळे यांना वगळून शरद पवार गटाच्या 7 खासदारांना फोन केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याबाबत बोलताना शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना सोडून तुम्ही इकडे या असं सुनील तटकरे यांनी संबंधित खासदारांना सांगितल्याचा दावा आव्हाड यांनी केलाय. माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी माध्यमांशी संवाद साधताना राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. निवडणुकीचा निकाल लागून जवळपास एक महिना झाल्यास स्पष्ट बहुमत मिळाले तरी सुद्धा पालकमंत्री होत नाहीये. जनतेने एवढं मोठं बहुमत दिल्यानंतर देखील आपसामध्ये समन्वय आणि विश्वासार्हता नसल्यामुळेच हा प्रकार घडत असून अशीच परिस्थिती राहिल्यास राज्यात विकासाची कामं खोळंबतील असं मत खडसे यांनी व्यक्त केलंय.
निवडणुकीचे निकाल लागून जवळपास आता 3 आठवडे होऊन गेले, एक महिना होत आला जवळपास. आणि एवढ्या कालखंडामध्ये स्पष्ट बहुमत मिळूनसुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले. नंतर खूप दिवसानंतर मंत्रिमंडळ आलं, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. नंतर काही दिवसानंतर खातेवाटप झालं. आता खातेवाटप झाल्यानंतरही अनेकांनी पदभार घेतला नाही, अनेकांनी पदभार घेतला नाही, त्याबरोबर आता पालकमंत्री नाही, पालकमंत्री नाही, त्यामुळे आता DPDC नाही, DPDC नाही तर जिल्ह्यामध्ये कोणत्याही समित्या ज्या असतात तालुका स्तरावर जिल्हास्तरीयवर त्या समित्या नाही. म्हणजे मला वाटतं 5 वर्ष याच्यामध्येच जातील की आता या समित्या बिमित्या होणार नाहीत किंवा वेळच मिळणार नाही. एवढं बहुमत जनतेनं दिल्यानंतरही सरकारमध्ये आपसामध्ये समन्वय नसल्यामुळे आणि एकमेकांविषयी विश्वासार्हता नसल्यामुळे हे सगळे प्रकार घडत आहे.
जळगावच्या पारोळा शहरातील पाणी नियोजन ढासळलं असून वाणी मंगल कार्यालयासमोरील रहिवासी अनेक महिन्यांपासून पाणी पुरवठ्याच्या अडचणीस सामोरं जात आहेत. त्याबाबत नागरिकांनी कार्यालयावर वारंवार सूचना देऊन देखील 15 दिवसाआड मिळणारं पाणी सुद्धा सुरळीत नाहीये. त्यामुळे नागरिकांचे हाल होत असून या प्रकरणी तात्काळ योग्य ते पाऊल उचलून कार्यवाही करावी अशी मागणी महिलांनी केली आहे. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सासवड येथे काही महिन्यांपूर्वी आईस्क्रीम व्यावसायिक राहुल टिळेकर याच्यावर गोळीबार झाला होता. यातील फरार आरोपीला सासवड पोलिसांनी हंडेवाडी येथून ताब्यात घेतलंय. त्याला कोर्टात पुढे सादर करण्यात आलं असता कोर्टाने 3 दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे. परशुराम माने असं त्याचं नाव असून तो कर्नाटकमधील गुलबर्गा येथील रहिवासी असल्याची माहिती सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी दिली आहे.
दिनांक नमस्कार, माझं नाव ऋषिकेश भाऊसाहेब अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. सासवड शहरामध्ये दिनांक 18/7/2024 रोजी दुपारी 3:15च्या सुमारास सासवडमधील जे रहिवासी आहेत राहुल नामदेव टिळेकर यांच्यावर गोळीबार झाला होता. गोळीबार होऊन त्यांच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. त्या अनुषंगाने आपण सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 258/2024 BNSS section 109(1) arms act 325 यानुसार गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये एकूण 5 आरोपीला आपण अटक केलेली आहे. त्यापैकी सहावा जो आरोपी आहे तो एक विधी संघर्षित बालक आहे. गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपण गुन्ह्यातील जो अटक आरोपी होता त्याच्याकडनं 2 पिस्टल, 5 जिवंत राऊंड व 1 पुंगळी अशी जप्त केली होती. आज रोजी काल रोजी गुन्ह्यातील जो पाहिजे आरोपी होता परशुराम उर्फ परमा कामन्ना माने, मूळ राहणार गुलबर्गा कर्नाटक, याच्या आपण शोधात होतो. त्याचं लोकेशन छत्तीसगड यायचं, कधी गुलबर्गा यायचं. त्यावर तांत्रिक तपास करून आपण काल रात्री सासवड पोलिसांची टीमने रात्री 2 वाजता त्याला हांडेवाडी येथून ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीला आपण कोर्टात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्याला 3 दिवसाची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे. गुन्ह्याचा तपास मी स्वतः करीत आहोत. नमस्कार.
आणि पुढची बातमी आहे कोल्हापूरची. ओमनी गाडीत घरगुती गॅस भरताना स्फोट होऊन चारचाकी जळून खाक झाल्याची घटना समोर आली आहे. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं ही घटना घडली असून सुदैवाने यात मोठी दुर्घटना टळली आहे. भर वस्तीत ही आग लागल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या दरम्यान अग्निशमन दलाला आग आटोक्यात आणण्यात यश देखील मिळालंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. तर रायगड जिल्ह्यात अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचे प्रकार दिवसेंदिवस वाढत असून मुरुडमधील कोरलाई येथे अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराचं प्रकरण ताजं असतानाच आता रोहा तालुक्यातील वरसे गावात देखील एका 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार घडल्याने नागरिक संतप्त झालेत. वरसे गावातील एका 30 वर्षीय तरुणाने हा अत्याचार केला असून रोहा पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेत त्याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलाय.
वरसे इथे एक अल्पवयीन मुलगी आहे 11 वर्षाची. घरासमोर रोडवर सायकल चालवत असताना त्यांच्याच गावातील एक व्यक्ती आहे 30 वर्ष वयाचा, त्याने तिला घरामध्ये बोलावून घेऊन तिच्याशी मोलेस्टेशन केलं, नंतर तिच्याशी शारीरिक संबंध ठेवलेले आहेत. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. CR number 2/2025 POCSO आणि BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी जे आहेत त्यामधले मुख्य आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याबरोबर त्याचे 2 भाऊ आहेत,
आणि बातमी अपघाताची. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर रस्ता ओलांडत असताना एका ट्रेलर चालकाला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने त्याचा मृत्यू झालाय. बोरघाटात ढेकू येथे त्या वाहन चालकाचं ट्रेलर पुढचा टायर फुटल्याने आपल्या ट्रेलरला त्याने रस्त्याच्या बाजूला उभं केलं. त्यावेळेसच मधल्या लेनवर त्याला अज्ञात भरधाव वाहनाने जोरदार धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. जालना शहरातील यशवंतनगर भागातील कुंठणखान्यावर पोलिसांनी छापा टाकत 3 पुरुषांसह कुंटणखाना चालवणाऱ्या एका महिलेस जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली असून यशवंतनगर भागात कुंटणखाना चालवून पुरुषांना वाम मार्गाला लावलं जात असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्या माहितीवरूनच सदर ठिकाणी छापा टाकत एकूण 4 महिलांसह 3 पुरुषांना पोलीस पथकाने रंगेहात पकडलाय. आणि आता बातमी आहे भंडाराच्या लाखांदूर तालुक्यातील कोची येथील 1.5 महिन्यांपासून बेपत्ता असलेला तरुणाचा मृतदेह दांडेगाव येथील घनदाट जंगलात झाडाला फाशी लागलेल्या अवस्थेत आढळून आल्याने तिथे एकच खळबळ उडाली आहे. 24 वर्षीय विनोद मेश्राम हा 11 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी घरातून निघाला होता. त्याची बेपत्ता झाल्याची तक्रार त्याच्या वडिलांनी दिघोरी पोलीस स्टेशन येथे केली होती, मात्र त्याचा शोध लागला नव्हता. जंगलात सरपण गोळा करण्याकरिता गेलेल्या काही महिलांना झाडाला फाशी लागून कुजलेल्या स्थितीत एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्यानंतर या तरुणाची ओळख पटली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आणि आता बातमी आहे भावनिक नात्यांसंदर्भात, कारण मामानेच भाचीच्या लग्न समारंभात जेवणात विषारी औषध टाकून लोकांच्या जीवास धोका पोहोचवण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार आचार्याने बघितल्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. प्रकरण आहे कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यातील उतरे इथं एका सांस्कृतिक हॉलमध्ये आपल्या मर्जीविरोधात भाचीने गावातल्याच मुलासोबत पळून जाऊन लग्न केल्याच्या रागातून मामाने हे भयंकर कृत्य केलंय. महेश पाटील असं त्या फरार मामाचं नाव असून त्याच्यावर पन्हाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भंडाराच्या तुमसर तालुक्यातील झंझेरिया राखीव जंगलातील वाघिणीची शिकार करून तिच्या शरीराचे 4 भागात तुकडे करून फेकण्याची भयंकर घटना उघडकीस आली आहे. या घटनेतील आरोपींचा तुमसर पोलिसांनी काही तासातच छडा लावून आरोपींना वन विभागाकडे सुपूर्त केलंय. शिकाराचा मुख्य सूत्रधार राजू वरखडे याची झंझेरिया बीटला लागून वडिलोपार्जित शेती असून रानटी प्राण्यांच्या शिकाराकरिता राजू ओळखला जातो. पोलिसांनी तपास करून राजूला ताब्यात घेतल्याने विचारपूस केली असता राजूने आपल्या साथीदारांच्या मदतीने वाघिणीची शिकार केल्याची कबुली दिली आहे.
एक संशयित व्यक्ती जो आहे त्यालासुद्धा आम्ही तात्काळ ताब्यात घेतलं. त्याच्या शेताच्या परिसराची पाहणी केली असता काही संदिग्ध गोष्टी आम्हाला आढळल्या, म्हणून डॉग स्क्वॉडसुद्धा त्या त्या शेताच्या परिसरामध्ये घुटमळत होता. संशयित आरोपीच्या घराच्या आजूबाजूला घुटमळत होता. त्यानुसार राजू वरकडे याला आम्ही तात्काळ अटक केलं. त्याच्या घराची सर्च घेतली असता त्याच्या घरामधनं वाघाचे तुकडे करण्यासाठी जे काही साहित्य वापरलेलं आहे ते सुद्धा आम्ही सीज केलं. ही कारवाई जी आहे ती संयुक्तपणे LCB आणि वन विभाग यांनी केली. त्याच्यामध्ये जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनीसुद्धा LCBची मदत आम्हाला तात्काळ पुरवली. मेन जो आरोपी आहे त्यांनी इतर दोन आरोपींची नावं तपासादरम्यान सांगितली आणि त्यांनासुद्धा रात्रीलाच आम्ही नवेगाव येथून अटक केलेली आहे. आणि तपासामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की त्यांनी शेतामध्ये जे रानडुकरं येतात त्यांना मारण्यासाठी.
इटलीमध्ये झालेल्या जागतिक स्केटिंग स्पर्धेत भारताला ब्रॉन्झ पदक मिळवून देणाऱ्या शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त श्रुतिका आणि वैदेही सरोदे यांनी आपल्या आईसह जेजुरीच्या खंडोबा म्हसाळा देवांचं दर्शन घेतलंय. श्री खंडोबा हे सरोदे परिवाराचं कुलदैवत असून मिळालेले पदक आणि पुरस्कार खंडोबाच्या चरणी ठेवत सरोदे भगिनींनी खंडोबा देवाचा आशीर्वाद घेतलाय.
मी श्रुतिका सरोदे. इटली येथील झालेल्या वर्ल्ड स्केट गेम्स 2024 ह्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये मला रोलर डर्बी इव्हेंटमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळाले इंडियासाठी आणि मी खूप नशीबवान आहे की मला त्या टीमची कॅप्टन्सी मिळाली होती आणि मी टीमची कॅप्टन होते इटलीमध्ये. आज मी भारताच्या लोकदैवत आणि महाराष्ट्राच्या कुलदैवत जेजुरी येथील दर्शन घेतलं आणि खंडोबांचा आशीर्वाद घेतला आणि इथून पुढे मला जे काही मिळवायचं आहे त्याच्यासाठी आज मी इथे येऊन त्यांचा आशीर्वाद घेतला आहे आणि त्यांना प्रार्थना केली की सर्व संकट दूर होऊ दे आणि सर्व इच्छा.
आणि बातमीपत्राच्या अखेरीस महाकुंभ मेळाव्याबद्दलची बातमी आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये 13 जानेवारी 2025 पासून महाकुंभ मेळाव्यात 40 कोटी भाविक पवित्र संगमावर स्नानासाठी येणार आहेत. हा सोहळा जगातील सर्वात मोठ्या धार्मिक समारंभांपैकी एक असून हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी उत्तर प्रदेश दहशतवादाविरोधात पथकाने बचाव पथके आणि उभयचर बोटी उपलब्ध करून देण्यासाठी महत्त्वाचा करार केलाय, ज्यामध्ये ITUS marine या कंपनीचा देखील समावेश असून त्यांची बोट पाण्यावर आणि जमिनीवर सुद्धा चालते. महाराष्ट्रात मुख्यालय असलेली ITUS marine ही प्रमुख समुद्री सुरक्षा उपाययोजना पुरवठादार कंपनी असून ती बचाव कार्य, उभयचर तंत्रज्ञान आणि आपत्ती व्यवस्थापनामध्ये तज्ज्ञ आहे.
प्रयागराजमध्ये होणाऱ्या कुंभमेळा 2025 मध्ये आयटस मरीन आणि इंडियन रेस्क्यू अकॅडमी हे जे दोन आयटस ग्रुपचे सर्वात महत्त्वपूर्ण आणि मोठ्या कंपन्या आहेत, त्यांना सिलेक्ट केलेलं गेलं आहे ट्रेनिंग, रेस्क्यू टीम आणि अँफिबियस बोट्स आणि नॉर्मल रेस्क्यू बोट्स पण प्रोव्हाइड करण्यासाठी. आपण अँफिबियस बोट्स VIP movement, मंत्री मुवमेंट आणि स्पेशल प्रोटेक्शन टीम साठी प्रोव्हाइड करतोय आणि रेस्क्यू बोट्स, रेस्क्यू टीम आम्ही रेस्क्यूच्या कार्यकर्त्यांसाठी प्रोव्हाइड करतोय. त्यापूर्वक उत्तर प्रदेश अँटी टेररिझम स्क्वॉडला आम्ही रेस्क्यू ट्रेनिंग आणि उत्तर प्रदेश स्टेट डिझास्टर रिस्पॉन्स फोर्सला डिझास्टर मॅनेजमेंट ट्रेनिंग देऊन कुंभमेळा 2025 ची ही जिम्मेदारी आहे ती आम्ही पार पाडतोय.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.